इचलकरंजीत चौऱ्याण्णव हजार आठशे अकरा नागरिकांची राष्ट्रीय कर्तव्याकडे पाठ. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी पार पडलेल्या मतदानामध्ये चौऱ्याण्णव हजार आठशे अकरा इतक्या मतदारांनी आपल्या राष्ट्रीय कर्तव्याकडे पाठ फिरवल्याचं समोर आलं. प्रशासनाने वारंवार आवाहन करून देखील बेजबाबदार नागरिकांनी आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावले नाही, असेच या निमित्ताने म्हणावे लागेल.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजी शहरासह कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी व चंदूर या गावांचा समावेश आहे. एकूण तीन लाख बारा हजार सहाशे चौसष्ट मतदारांची नोंद झाली असून त्यामध्ये एक लाख एकावन्न हजार सातशे एकवीस पुरुष तर एक लाख त्रेपन्न हजार आठशे एक्क्याऐंशी महिला मतदार आहेत. तृतीयपंथी मतदारांची संख्या बासष्ट इतकी आहे. त्यापैकी दोन लाख सतरा हजार आठशे त्रेपन्न इतक्याच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. निवडणुका जाहीर झाल्यापासून केंद्रीय निवडणूक आयोग असेल, राज्य निवडणूक आयोग असेल, प्रसार माध्यमे, सोशल मीडिया, सामाजिक संस्था, स्थानिक प्रशासन, त्याचबरोबर अन्य माध्यमांच्या माध्यमातून नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलं जात होतं. मात्र बोटावर मोजणाऱ्या काही नागरिकांना वगळता अनेक नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला नाही. त्यामुळे मतदान मोठ्या प्रमाणात करा असं आव्हान तुम्ही कितीही करा, आम्ही मतदानाला आम्ही मतदाना दिवशीची सुट्टी उपभोगणारच हे या बेजबाबदार नागरिकांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.